आंबोलीमध्ये असंख्य अपघात झाले असून गेल्या वर्षी केलेला संपूर्ण रस्ता खराब झाला आहे. तसेच गेल्या दहा वर्षात आंबोली घाटात चाळीस कोटीपेक्षा जास्त खर्च झाला असून या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केला आहे. या संदर्भात आपल्या शिष्टमंडळासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांची आज कार्यालयात भेट घेतली. दरम्यान दहा वर्षात आंबोली घाटमार्गात झालेल्या खर्चाची माहिती मिळावी, तसेच या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी, इंजिनियर यांच्या प्रॉपर्टीची ईडीमार्फत सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अभियंता किणी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन केली आहे. तसेच आंबोली मुख्य रस्ता, महादेवगड पॉईंट रस्ता, हिरण्यकेशी कावळेसेत पॉईंट रस्त्याची झालेली दुर्दशा याबाबत बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता किणी यांच्या निदर्शनास आणून देत संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, अन्यथा आम्ही न्यायालयात जाऊ, असा इशारा श्री साळगावकर यांनी यावेळी दिला आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री किणी यांनी या कामाबाबत आपण माहिती घेऊन अधिकारी अथवा इंजिनियर दोषी आढळल्यास योग्य ती कारवाई करू, असे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश बोकटे, उमेश कोरगावकर, मिहीर मटकर आदी उपस्थित होते.
त्यानंतर कार्यकारी अभियंता या काळामध्ये कोण होते, इंजिनियर्स कोण होते, सब इंजिनियर्स कोण होते, त्यांच्या त्याची लेखी माहिती आम्हाला मिळाली मिळायला पाहिजे. त्यानंतर जो रिफ्लेक्टर बसवत आहे ते दरवर्षी मोठ्या प्रमाणात रिफ्लेक्टर बसवत आहे.
हम्म.
रिफ्लेक्टरचा खर्च अवाके सव्वा घेतला गेला आहे, त्याची बिलं काढली गेली, रिफ्लेक्टर त्या ठिकाणी दिसत नाही. अशा स्वरूपाचा सगळं प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ चाळीस कोटी रुपयापेक्षा जास्त भ्रष्टाचार ह्या रस्त्यावरती झालेला आहे असं आमचं पूर्ण मत आहे. आणि त्याची सखोल चौकशी खात्यामार्फत खाते सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी ह्या अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल करावे. साहेब सखोल सांगतो, ह्यांचे हे जे कुठे पनवेलमध्ये जे डान्स बार्स आहेत यामध्ये तुमचे अधिकारी असतात तुमचे.
राईट राईट हा. त्याच्याबद्दल मी काय, तुम्ही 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 अशी स्टेटमेंट जर माझ्या कार्यालयात, बरोबर, हो,
हा तुम्ही म्हणू पण मी बोलू शकतो ना माझ्याकडे पर गेली हे सत्य आहे. अपघातामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालं हे सत्य आहे.
खरं आहे ते,
हा अपघातामध्ये अनेक लोकांना वाहनांचं नुकसान झालं हे सत्य आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो हो.
हा म्हणजे ह्याच्यात काय नाही. हा काही अधिकाऱ्यांची आहे गोव्यामध्ये फ्लॅट्स आहेत, आठ आठ एका एका इमारतीमध्ये फ्लॅट आहेत. हे जर बोललं तर त्याची चौकशीमध्ये घ्या तुम्ही.
नाही नाही, नक्कीच नाही.
हा आठ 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 ह्यांची यांची ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे.
त्यांची काही चल अचल चल अचल संपत्ती जी आहे त्याची त्याची नक्कीच आपल्या मागणीचा आपण विचार करू.
हा, यांची ईडीच्या मार्फत चौकशी व्हायला, आम्ही हवेत बाण मारत नाही.
नाही, बरोबर आहे ना आपण
हा, ज्या जर जर ह्या कार्यकारी अभियंत्याच्या खुर्चीवरती बसून जर त्या ठिकाणी जर भ्रष्टाचार तुम तुमच्याविषयी बोलत नाही, लक्षात घ्या, तुमचा मी रिस्पेक्ट करतोय.
नाही, तुम्ही ओव्हरऑल ओव्हरऑल सगळ्या गोष्टीबद्दल बोलताय आपण.
तुम्ही आले नाही, तुम्ही आले तर पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून तुम्ही मला रिस्पेक्ट केलाय, आम्ही तेवढाच रिस्पेक्ट, जे रिस्पेक्ट करतील त्यांना रिस्पेक्ट आम्ही ठेवतोय.
हा,
परंतु जर ह्याच्यामध्ये ह्या विषयामध्ये यांच्या भ्रष्टाचारामध्ये एखाद्याचे संसार, अनेक संसार जर उद्ध्वस्त होत असतील तर त्याच्यावरती आम्ही बोलायचं नाही.
चुकीच चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, बरोबर.
हा, या ठिकाणी हे बघा, हे हा जो विषय ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अभियंता असतील, महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, यांच्यापर्यंत आम्ही जाऊ.
हम्म. बरोबर
आणि शेवटचा स्टेज आम्ही आम्हाला हे न्यायालयीन बाबीसाठी सगळे विषय हवे आहेत आणि न्यायालयामध्ये आम्ही हे जर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही न्यायालयात जाऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहोत.
बरोबर
तर आम्हाला तुम्ही सखोल चौकशी करून याबाबतची आणि खाते अंतर्गत तुमच्या अधिकारामध्ये असेल ते तुम्ही तुम्ही करा, त्या वरती आहे ते वरती तुम्ही पाठवा, परंतु ह्या अधिकाऱ्यांच्या सर्व प्रॉपर्ट्या सहित प्रत्येकाची चौकशी व्हावी व्हायला हवी.
बरोबर. जे माझ्या अधिकारात आहे त्याचं मी कॉल देतो, जे आहे ते मी वरिष्ठांकडे आपलं पाठ पाठवून देतो. बरोबर,
आणि आम्ही शांत बसणार, आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाची या ठिकाणी आंदोलन करू आणि आंदोलन करूनही जर शासनाला जाग येत नसेल, मुख्यमंत्र्यांना जाग येत नसेल तर या ठिकाणी कायदे कायद्याच्या कायद्याचे आधार घेऊन त्या ठिकाणी कायदे आम्ही गुन्हे दाखल करू.
नक्कीच.
ह्या कार्यालयातल्या एका अधिकाऱ्याने त्यांना आठ लाख रुपये देऊन मध्यस्थी करून ते विषय थंड थंड केला.
हम्म. त्या माणसांना ज्यांनी माहिती मागितली.
या ह्या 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 तुमच्याच कार्यालयातल्या एका जेईने ते त्या सामाजिक संघटनेच्या अध्यक्षाबरोबर
हम्म.
ते आता येईल ना, ते आता गेलं.
आठ आठ लाखाची तडतोड करून तो विषय थांबवला.
बरं.
समजलं काय? त्या अधिकाऱ्याची चौकशी करा जो जो मध्यस्थी करणार आहे त्याची. साहेब, दुसरी गोष्ट अशी आहे.
फार नाही वाटल्यास मी मला पाच टक्के करायचं असतं चेकिंग, ह्या ठिकाणी मी पन्नास टक्के चेकिंग करेन.
हा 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 फोटो तो हा फोटो हा फोटो हा हे बघा, हा फोटो आहे तो आम्ही पोलिसांकडे देतोय, आता पोलिसांकडे देतोय.
हो, आलं लक्षात. हा, हो हो हो.
हे पोलीस स्टेशनला निवेदन आपण, हो, हे हे पोलीस स्टेशनला आताच निवेदन देतोय आम्ही.
नाही, मी काल जाऊन आलो, काल अख्खा रस्ता मी सगळ्या ठिकाणी बघून आलो आंबोलीला. आता ह्याचे ह्याचं जुनं पेमेंट जर कोणी माझ्याकडे घेऊन आलं तर मी तुम्हाला सांगतो ना, कार्यकारी अभियंता पाच टक्के तपासणी करत असतो बिलाची.
बरोबर.
ह्या केसमध्ये आपली मागणी आहे किंवा माझी नैतिक जबाबदारी आहे की मी पन्नास टक्के चेकिंग करेन आणि ह्याची होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. असल्यास संबंधित जो जेई आणि डी असेल त्याला आपण सोडणार नाही जर चुकीची मोजमाप किंवा फॉल्टी मोजमाप करून माझ्याकडे.
हे आम्ही अपघात अपघाताचं मागतो हे बघाच, परंतु त्याच्याबरोबर जो रस्ता केला आहे तो रस्त्याची काही त्या ठिकाणी दिसत नाही, संपूर्ण रस्ता खराब झाला.
नाही नाही,
जो म्हणजे सकल चौकशी करून होईपर्यंत त्याची बिलं थांबले.
कुठला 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 विशेषतः रस्ता दोडामार्ग
रेल्वे स्टेशन
विशेष दोडामार्ग ह्याच्यावर बीचघरपर्यंत
कोणता? दोडामार्ग वीस
ब्रिज दया दया परब हा सोसायटीच्या ह्याच्यावरती काम करतोय.
नाही.
दया परब सोसायटीचे हे करून काम करतोय. त्यांनी बांधलेली सगळीच कामं ही बोगसच आहेत. त्याचबरोबर आता दोनच तुम्हाला उदाहरण देतो. एक बावळाट बावळाट तिथं एक ब्रिज बांधलाय, त्या ब्रिजचं संपूर्ण रेलिंग यांच्या घराकडेच आहे.
नावाच छापायची. रोहित परब आहे, रोहित बरोबर.
रेलिंग जे आहे लावलेलं आहे त्यांनी घरा आपल्या
घराकडे.
दोघांची कामे बोगस.
घरी नेऊन ठेवलं काढून, सार्वजनिक सार्वजनिक काय.
सार्वजनिक बांधकामचं आहे, तुमच्या ऑफिसचं आहे आणि यांनी घरी नेऊन ठेवलंय.
हा दोन. दुसरा जो त्यांनी जो साखर ब्रिज बांधलाय त्याचा काय लोकांना फायदाच नाही.
हां,
त्या त्या साखवाची चौकशी होईल, त्याच्यावरती व्हिजिट करा, जनतेला तर तिथे फायदा.
साका कुठला साहेब तो?
साखर तिकडचाच आहे, बावळटचा.
बावळटचाच आहे आणि पूल पण बावळटचा रेलिंग.
हो, डिटेल्स मी बाकी पाठवून माझ्याकडे आहेत ते पाठवतो.
ठीक आहे, पाठवा.
त्याचं काही वेगळं मी पत्र केलं नाही, परंतु या दोन्ही.
आणि जर त्याने आपल्या घरी नेऊन ठेवलं असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा पोलिसात.
नाही, ते गुन्हा म्हणजे तो त्याला संबंधित शाखा अभियंता जबाबदार असणार आहे.
हा
की शासनाची जी प्रॉपर्टी आहे ती एखाद्या ठेकेदाराच्या घरी काय करते मग जर तसं
दहा नंबर
हा मग ती शासनाच्या कार्यालयात पाहिजे ना, शासनाच्या
असेल
साहेब, ज्याच्याकडे मिळालं तोही गुन्हेगार
गोडाऊनला पाहिजे, स्टोअरला पाहिजे, स्टोअरला पाहिजे, गोडाऊनला
वर्कशॉप मध्ये, शासनाच्या वर्कशॉप मध्ये पाहिजे.
आणि साहेब शेवटचा विषय,
पाहिजे.
दया एवढा करून घेतो त्या सरकारचं बाईंचा
तुमचं जो निवासस्थान आहे त्याच्या बाजूची सगळी डेबरी अजून उचलली नाही काढली, डेबरी काढा
काढली ना साहेब,
काय हो साहेब?
शाखा अभियंत्याच्या कस्टडीत आहे. मग त्याने त्याची राखण करणं गरजेचं होतं ना. तो तर चोर ठरला समोरचा माणूस.
हो, तुमचा
हा हा.
बरं, ह्याच्या ह्याच्या घरून चोरी झाल्यावर याने पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला पाहिजे, तसं त्याने रिपोर्ट दाखल करायला पाहिजे ना.
साथीदार.
म्हणून मी म्हणाल तो अधिकारी जबाबदार आहे. ठेके ठेकेदार ठेकेदार कसं ठेकेदार कसा असणार?
इमिजिएट व्हिजिट करून तुम्ही खातं जमा करा, खात्री करून घ्या.
ठेकेदार काम करून निघून जातो, पैसे घेऊन मोकळा होतो.
आता तो हलवू शकतो ना, आता त्याला कळल्यानंतर तो सामान हलवू शकतो.
जबाबदार कोण असतो?
तुम्ही इमिजिएट
अधिकारी असतो त्याच्यासाठी.
खयचा गाव?
व्हिजिट करा त्या स्पॉटची.
पाहतो ना मी, म्हणून लिहून घेतलं मी ते.
खयचा गाव?
बरं.
मुळात तुम्ही बघितलंय की आंबोलीमध्ये असंख्य अपघात झालेले आहेत. गेल्या वर्षीच केलेला रस्ता पूर्ण खराब झाला आणि सहज म्हणून आम्ही आंबोलीतनं खाली उतरत असताना लक्षात बाब आल्यानंतर आम्ही या संदर्भात त्यांना भेट गेल्या तीन तारीखला भेटलो होतो. तीन तारखेला भेटल्यानंतर आंबोलीचं आता सगळे खड्डे बिड्डे बुजून चांगला रस्ता ते बनवत आहेत, परंतु गेले दहा वर्षामध्ये आंबोली घाटात जवळजवळ चाळीस कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च झाला आहे आणि त्या खर्च मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि त्यांच्याकडे प्रमुख मागणी ही आम्ही अशी केली की त्यांनी गुन्हे दाखल करावेत. ज्या जे इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, हे सगळे अभियंते ह्या असताना हे रस्ते खराब का होतात हे प्रमुख मुख्य कारण आहे. आणि आंबोली हा घाट रस्ता आणि आंबोलीच्या परिसरचे सगळे रस्ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेत, दाखवलेत आणि त्यांनी मान्य केले की हे सगळे रस्ते खराब झालेले आहेत. आपण व्हिजिट करून ह्या संदर्भात वरिष्ठांची चर्चा करून काय तो निर्णय घेतोय, परंतु त्यांना निर्णय नाही घेतला असेल तर आम्ही न्यायालयात जाणारच. परंतु ह्याही ह्याही पुढे जाऊन एक प्रखर आंदोलन आंबोली त्या आंबोली घाट आंबोलीचा पर्यटन वाचवण्यासाठी आम्ही करणार, त्यानिमित्ताने ह्या निमित्ताने सांगतोयच. परंतु आंबोलीमध्ये आंबोली, गेळे आणि चौकूळ ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सैनिक राहतात. आज रिटायर होऊन आलेले सैनिक हे देशासाठी लढत होते. आज त्याच सैनिकांना मी आव्हान करतोय की आंबोलीचा आलेला निधी कोणीतरी अधिकारी कॉन्ट्रॅक्टर कुडतडून खातायत, या उंदरांना उंदरांना मा मारण्यासाठी आम्ही आंदोलन उभा करतोय. त्या आंदोलनामध्ये त्या सर्व सैनिकांनी सहभाग सहभाग दर्शन आंबोलीचं पर्यटन वाचवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी त्यांना आव्हान या ठिकाणी करतो.